सदस्य ना
हो कॅमेरामॅन, ए मित्रा, हो कॅमेरामॅन मित्रा,
ग्रुप सदस्य, गुरुचे पंच उपाध्यक्ष आमचे संजय पाटील यांना मायेची शाल फुलगुच्छ देऊन ग्रामस्थ मंडळ मग यांच्या वतीने स्वागत. काय
ते शर्यत कॅन्सल झाले, नाही फिरणार कोणी.
बघा पेंटिंग वाले दोघे जण या ठिकाणी अक्का चांगा उसारखा धुंद्र बनवल्या या ठिकाणी आहेत.
कचरू मामा,
दोघे पेंटिंग वाले या ठिकाणी याचे.
आणि खुश खबर बघा, आपल्या सर्वांचं पारणं फेरच्या जमेच्या मैदानात आमच्या दुसऱ्या मैदानात जाईल झोटिंग प्रसन्न न्याय शमशेर दलवी देवरून भिवंडी. फक्त बैजुरी सरोजी 2 बादल्या, एक बोकड आणि 2 गोंडे होते. त्यांना या ठिकाणी 2 बादल्या आणि 2 गोंड्या पण जोर झाले आणि गावदी प्रसन्न कुमारी श्रुती सुनील शेरभैर गोलावली.
सुकापूरवाल्यांचा मिस कॉल पब्लिक किंग खाली गेला पहिला.
कचरो बाबा,
निजय गुरुदत्त प्रसन्न, दापोली पारगाव विरुद्ध चोरोबा प्रसन्न, चोरोबा प्रसन्न असता गणेश शिंदे karjat तिवरे.
कचरो बाबा गाडी फिरवतो का?
चला पायथ्यावर चला. गावदेव प्रसन्न चिन्ह विरुद्ध सानिया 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 ट्रान्सपोर्ट चिरले उडण, पायथ्यावर निघा. चला बोला.
सरदार कांबडी जसे उमेश पप्पू ठाणगे आपण या ठिकाणी आले असेल, आपला सन्मान होता या ठिकाणी याचे.
भूषण आपण जरा पेंडिंग बघायला. मगाशी बघा गाडी सुगे विरुद्ध झालेली आहे. सुगे विरुद्ध भोपरची गाडी पेंडिंग आहे, ती पाहण्यासाठी या प्लीज.
चला तानाजी भाऊ शिरकंडे आपली बिंजरची गाडी निघले बघा, आपल्याला जोड येते राजू शेठ घरात वल्लभ पेन यांची गाडी निघले.
हा बाबू ड्रायव्हर नावड्याचे आपण काव्या विशाल मालिक खिरणे यांच्या गाडीवर चला.
तानाजी भाऊ शिरकंडे आपण गाडी काढायची. राजू शेठ घरात वल्लभ पेन वादल बादल यांचा निघलाय बघा पळण्याकरता. तानाजी भाऊ शिरकंडे आपण गाडी काढायची. हा गाडी आली पाहिजे हो.
पुकारतो
आता आल्या शर्यती उजी साहेब धन्यवाद.
निजाखंड. हा
कमलाकर ठोकर पलापसे गुलालाचं मानकरी धन्यवाद.
आणि बघा मैदानात सुंदर प्रेक्षक शरद जमले. जे खंडोबा प्रसन्न नामदेव एंटरप्राइजेस हृदय दीपक शेठ पाटील चिरले यांना आजच्या मैदानात जोड झालेली आहे. बाजीराव सरकार कोशारे व विराट विराट रवी शेठ पाटील तुरमाले पनवेल. सुंदर गाडी धावणारे.
आणि गावठी प्रसन्न कैलाशी पक्षा ग्रुप आदित्य मधु शेळके आदित्य पनवेल जोर झाले, त्यांना याला जोरात चिरवत पनवेल.
संजय धनावे पेन मारून गाडी खाली चालले बघा पळण्याकरता.
ते बघा चौथा झालेले समाधान जगदीश झुगे कोलीकोपर,
हा आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साहेब धन्यवाद.
समाधान जगदीश झुगे कोलीकोपर सिंगल बैल सरुजी 2 बाजूला 11,000 बरोबर रक्कम सिंगल बैलला जोड पाहिजे. आणि गावठी प्रसन्न श्यामा ग्रुप चिरडपाडा भिवंडी फक्त बैजुरी सरुजी 2 बाजूला 15,000 बरोबर रक्कम आहेत. आणि जो हनुमान प्रसन्न कुमार आयुष्यभर मालिक भोपर.